वाव, खूपच सुंदर वास आणि कलर आणि भाजी पण छान दिसते आहे. नशीबवान व्यक्तीलाच ही रानभाजी मिळते असं सांगायला काही हरकत नाही. राम राम मंडळी, सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण एक आगळी वेगळी अशी रानभाजी घ्यायला आलो आहे. आत्ताच मला गावातून कळलं की अगदी जंगलामध्ये आपल्याला रोवणे मिळत आहे. त्याचप्रमाणे कुंबळे प्रकारची रान जी अळिंब आहे ती निघायला सुरुवात झालेली आहे आणि अशी बातमी ऐकताच जंगलामध्ये मी आलो आहे. पण आता बघूया कितपर्यंत आपल्याला ही रानभाजी मिळते, कारण या रानभाजीचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. ही रानभाजी अगदी कमी प्रमाणामध्ये कमी कालावधीपुरती आपल्याला मिळत असते. हे बघा, असं थोडं ऊन आणि पाऊस असं वातावरण जेव्हा निर्माण होतो तेव्हा ही रानभाजी अचानक उगवत असते आणि खूप कमी कालावधीमध्ये अगदी दोन ते तीन दिवसासाठी ही भाजी आपल्याला मिळत असते. तर अशी ही रानभाजी आता आपल्याला शोधायची आहे. आपल्याला सांगायचं जर झालं तर ही रानभाजी योगायोग असतो हा, खूप पटकन सापडत नाही. याला विशेष म्हणजे जाणकार व्यक्ती बरोबर न्यावं लागतात आणि अशी जा याची जागा फिक्स असते, परंतु वर्षानुवर्ष बघून ठेवावी लागते. डायरेक्टली जंगलात गेलं तर पटकन आढळत नाही आणि त्यामुळे आपल्याला असं सांगता येईल की नशीबवान व्यक्तीला ही रानभाजी आढळते किंवा मिळते. हे बघा, हे वारुळ दिसतंय, अशा वारुळाच्या जागेवर शक्यतो ही रानभाजी आढळते. त्याचप्रमाणे असे वारुळ सदृश्य माती असेल अशा ठिकाणी आढळते. तर आज आपण बघणार आहोत, कारण ही रानभाजी अगदी श्रावण महिन्याच्या सुरुवातीला आणि आषाढच्या एंडिंगला अशा ऊन पाऊस ऊन पाऊस असा वातावरण असतो, अशा वातावरणामध्ये ही वरती निघत असते. आणि आता आपण सुरुवात करणार आहोत बघायला. तर बघा, हे आहे वारुळ. अशा वारुळामध्ये शक्यतो ही रानभाजी आढळत असते. हे बघा, आपल्याला दिसत असेल. हे बघा, अशी काळी माती असेल किंवा लाल माती असेल, अशा वारुळात शक्यतो ही निघते. हे बघा, हे सुद्धा वारुळ आहे. या वारुळावर गवत उगवलेलं आहे आणि अशा वारुळामध्ये शक्यतो आढळते. तर मंडळी, अशा वारुळामध्ये ही अळींब किंवा वारुळ सदृश्य मातीमध्ये शोधताना आवाज करावा लागत नाही, गपचूप ही रानभाजी काढावी लागते. याचं कारण म्हणजे आमच्याकडे सांगतात की जी काही किडे असतील किंवा वारुळामध्ये आपल्याकडे एक समज आहे की याच्यामध्ये नागोबा असतो आणि ही अळींब काढत असताना तो जागा होतो आणि त्यामुळे ही रानभाजी काढताना एकदम शांततेत गपचूप न बोलता अशी काढावी लागते, एकदम चुपचाप असून काढावी लागते.
तर जवळजवळ आपण दोन तास फिरलो आहोत जंगलामध्ये, परंतु अजून काय आपल्याला अळींब भेटलेली नाहीये. तर असा खूप नशीब लागतो. कोकणात ती पटकन सापडते, परंतु सह्याद्रीमध्ये खूप मुश्किलने मिळते आणि त्यामुळे नशीबवान व्यक्तीलाच ही रानभाजी मिळते असं सांगायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, इथे बघा, या इथे वारूळ सदृश जागा दिसते आहे. तर मित्रांनो, शेवटी आपल्याला या ठिकाणी रानभाजी मिळालेली आहे. आता ती कशी दिसते आणि कशी ओळखावी ते मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे सांगतो. तर बघा, ही आहे रोवन किंवा कुंबळे. तर अशा प्रकारची ही दिसायला असते. याचा जो वरचा टोक आहे तो काळसर असतो आणि याचं जे खोड असतं हे खोड असं खूप खोलवर गेलेलं असतं, खालून वरती निघालेलं असतं आणि हे खोड आहे हे मजबूत असतं, पोकळ नसतं. ही खरी याची ओळख. कारण आजचा तिसरा दिवस आहे, ही अळंबी तीन दिवस मिळत असते. आता ही काढताना कशी निघते बघा, अळंबीच आहे का हे कसं ओळखायचं, तर याचं एक कारण आहे बघा. असं खोदलं असता देठ भरीव निघतं. हे बघा, असं मोठं आणि असं भरीव निघतं. आता ही सुद्धा फुललेली आहे, परंतु चालेल एवढं काय फुललेलं नाहीये. आणि बघा, अशी ही अळींब काढायची असते, अळींबचं देठ. पण अळींबचं नैसर्गिकरित्या उत्पत्ती किंवा उगवण कशी होते हे बघूया. तर असं वारुळामध्ये जर आपण उचकून पाहिलं म्हणजे वाळवीचं खाद्य असतं आणि या खाद्यामध्ये नैसर्गिकरित्या अळींबचं बीज तयार झालेलं असतं आणि याला थोडी आर्द्रता आणि ऊन मिळाल्यानंतर याच्यामध्ये पोषक वातावरण तयार होतं आणि अशा या बीजला अंकुर फुटतात आणि हे अंकुर वरती जमिनीच्या दिशेने यायला लागतात आणि असे जमिनीवर सगळीकडे असे वर फुललेले दिसतात आणि याप्रमाणे अळींबची उत्पत्ती होते. सगळीकडे अळींब आपल्याला उगवलेली दिसते. कधी कधी हे इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उगवलेले असतात की दहा ते वीस मीटर पर्यंतचं अंतर हे संपूर्ण अळींबने उगवलेले आपल्याला दिसतात. ही रानभाजी शक्यतोवर ज्या ठिकाणी संपूर्णपणे नैसर्गिक जमीन आहे आणि प्रदूषणमुक्त असं जंगल आहे, वातावरण आहे, अशाच ठिकाणी रानभाजी आढळत असते. आता ही अळींब घेताना एक काळजी घ्यायची आहे. खूप जाणकार व्यक्ती असेल किंवा पूर्वज असतील, खूप कायमस्वरूपी दरवर्षी ही रानभाजी जे खात असतील त्यांच्याकडे पारखून घ्यायची असते किंवा असे विकणारे असतील ना त्यांच्याकडनं काळजीपूर्वक घ्यायची आहे. स्वतःच्या मनाने जंगलातून उपटून ही डायरेक्टली खाऊ नका, याच्याने विषबाधा होऊ शकते आणि त्याच्यामुळे आपलं लिव्हर असेल, किडनी असेल, त्याचप्रमाणे आतडे असतील आणि जठर असेल, हे डॅमेज होण्याची शक्यता आहे, कारण विषबाधा होते. आपल्या भारतामध्ये असे जवळजवळ पंधराशे प्रकार आहेत याचे आणि त्याच्यातले खूप कमी म्हणजे पंचवीसच प्रकार खाल्ले जातात. त्याच्यातले आपल्या कोकणात आणि सह्याद्रीमध्ये चार प्रकार खाल्ले जातात. त्याच्यातला पहिला आहे चुडी किंवा चुडे, त्यानंतर कुंबळे, कुरटे आणि रोवन. त्याच्यामध्ये चुडी चुडी ही बारीक असते, पसरलेली असते. त्यानंतर कुंबळे, कुंबळे सुद्धा असे वारूळ किंवा ज्या ठिकाणी झाडाचे बुंदे आहेत अशा ठिकाणी उगवत असते आणि त्याचा जो टोक असतो तो काळा असतो. त्यानंतर रोवणे, रोवणे ही बऱ्याच ठिकाणी अशा झाडांच्या बुंद्यामध्ये आणि गवताळ जिथे गवत असेल अशा ठिकाणी आढळते. रोवन आणि कुंबळे हे दोन प्रकार आपल्या सह्याद्रीत आणि कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. तर आज आपण बघणार आहोत कुंबळे आणि त्याच्यानंतर रोवन असे दोन प्रकार बघणार आहोत. तर आपण परफेक्ट अळींब बघूया कशी असते. बघा, अशी न फुललेली घ्यायची आहे आणि बघा घेताना अशी बघा खालीवर खालपर्यंत खोलपर्यंत त्याचं जे देठ असतं ना हे खालपर्यंत असतं, असं अर्धवटच राहत नाही. तिसरा दिवस आहे हा. आता एक कमी प्रमाणामध्ये आपल्याला मिळालेली आहे. बघा घेताना अशी खालीपर्यंत मिळते. तर अशी आवश्यकतेनुसार उपटून घ्यायची आहे. आणि अशी उमललेली शक्यतोवर फुललेली घेऊ नका, अशी पूर्ण फुललेली अजिबात घेऊ नका. याच्याने उलटी किंवा जुलाब होण्याची शक्यता आहे आणि याला वास देखील वेगळा येतोय. बघा अशी खूप आता ही दोन दिवसाची आहे त्यामुळे अशी घेऊ नका. आणखी किती आहे मी तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, हे बघा ही पूर्णपणे खराब झालेली आहे. असं फुल जर झालं तर ती खराब होते, अशी फुललेली खाऊ नका. हे बघा, हे बघा अशी खराब झालेली आहे ही. तर अशी मित्रांनो खूपच अळंबी खराब झालेली आहे. बघा ही आपण बघू शकता कितीतरी आहे. हे बघा इकडे पण आहे, या इकडे पण आहे. हे बघा, तर असे एकाच ठिकाणी जास्त करून अशा गुच्छांमध्ये वारुळच्या मातीवर वाढत असते. इथे वारुळ आहे आणि त्याच्या मातीवर वाढलेले आहे बघा ही. तर बघा मित्रांनो, बघा ही दोन दिवसाची आहे, पूर्ण खराब झाली आहे. ही माझ्या लक्षात नाही आली. हे बघा पूर्णपणे अशी पूर्ण फुलल्यावर अळींब खराब होते. हे बघा इकडे पण आहे.
हे बघा, अशी ही पूर्ण खराब झालेली आहे. हे बघा, तर भाजीसाठी बघा अशी न फुललेली, आता ही चालू शकते, हा इकडचा फुल चालू शकतो, किंवा अशी बघा अशी न फुललेली काढताना आणखी एक ओळख म्हणजे अशी खाल खोदली तर हे दांड खालीपर्यंत जातं या प्रकारे. हे बघा, आणि हे जे दांड असं हे असं भरीव निघतंय बा, असं अशी अळंबीची खरी ओळख तर असे न फुललेलं असे कोंब घ्यायचे असतं. हे बघा, हे बघा असं खूप खालवरती निघतं, घेऊ शकतो. हा बघा, तर या अळीमची माहिती बघूया. अळीम ही मटणाला पर्याय म्हणून भाजी म्हणून ओळखली जाते. तर मटणासारखी लागणारी असल्यामुळे ही भाजी जे जे मटण खात नाही ते व्यक्ती खाऊ शकतात, कारण मटणाला पर्याय म्हणून ही भाजी आहे. मटणासारखीच लागणारी अशी अत्यंत टेस्टी आणि खूपच पौष्टिक असं याच्यामध्ये सर्वच प्रकारचे घटक आहेत. तर खरोखरच सगळेच घटक असलेले अशी परिपूर्ण अशी रानभाजी. लोह आहे, खनिज आहे, प्रथिने आहेत, सगळ्याच प्रकारचे जीवनसत्व आहेत आणि विशेष म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स या भाजीमध्ये आहेत आणि म्हणून मटणाला पर्याय म्हणून या भाजीकडे बघितलं जातं. जे जे मटण खात नाही त्यांनी ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण तोंडाला चव येते. अगदी तोंड कडू झालं असेल आजारपणात तर चव वाढवण्यासाठी ही भाजी आपण खाऊ शकतो. सगळेच नैसर्गिक घटक आहेत, अशी परिपूर्ण अशी रानभाजी आहे आणि म्हणून ही खूप आवडीने कोकणामध्ये आणि सह्याद्रीमध्ये खाल्ली जाते. ही आवर्जून वर्षातून एकदा तरी खावी. आता काहींना वाटत असेल की ही रानभाजी आमच्याकडे मिळत नाही, तर आपण जी दुकानात विकली जातात मशरूम म्हणून बाजारात, ती सुद्धा खाऊ शकतो. त्याच्यात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये घटक आहेत आणि त्यामुळे आपल्याला जर ही भाजी मिळत नसेल तर विकत घेऊन आपण अशी खाऊ शकतो. तर बघा अशी खूप भारी मिळालेली आहे. रात्री पण आपण काढलेली आहे, आता ही दिवसा काढलेली आहे. तर मित्रांनो अंधार झालेला आहे आणि आपण हे बघा एवढी रानभाजी काढलेली आहे. खूप अंधार झाला, आपल्याला जवळजवळ दोन ते अडीच तास लागले शोधायला. सगळीकडे अंधार दिसतोय. अशी ही रानभाजी शोधायची एक आगळी वेगळीच अशी मजा असते. तर बघा आपण एवढी अळंबी आणलेली आहे, ही रात्री आणलेली आहे आणि ही सकाळी आणलेली आहे. ही एकदम परफेक्ट आहे. हे बघा अशी भरीव असते, अशी टणक असते. मशरूम ओरिजिनल आहे किंवा नाही हे पडताळण्यासाठी काय करायचं तर पाणी उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्याचं परीक्षण करायचं आहे. आपण ही मशरूम खाली पाण्यामध्ये मीठ आणि उकळता पाणी टाकल्यानंतर अगदी दहा ते पंधरा मिनिटे ठेवायचे आहे. ठेवल्यानंतर जर पाणी हिरवट किंवा निळसर जर झालं तर विषारी मशरूम आहे असं याच्यामधलं इंडिकेटर म्हणून आपण संबोधतो. तर ही माती खाली गेल्यामुळे अशी दिसते आहे, परंतु ही विषारी नाही आहे. आणि दुसरी ओळख म्हणजे हे जे आहे हे जे मशरूमचं जे खोड आहे ते खूप लांबपर्यंत असतं आणि असं मोडून पाहिलं तर ते भरीव असतं. तर बघा, असे आपण त्याचे देठं काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण असं उकळलेलं पाणी टाकणार आहे. त्याच्यात मीठ टाकायचं आहे. असं बघा, मीठ टाकल्यामुळे त्याच्यातलं जंतू, किडे, घाण निघून जाते. असं आता दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तर आता धुवाय कसे सांगतो. हे बघा, हे असं वरची सात निघत असेल काढून टाकायची आहे अशी, आणि हे मागचं असं चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. सर्व हे कचरा काढून टाकायचे आहे, माती असेल काढून टाकायचे आहे. तर बघा, आपण सर्व मशरूम व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. परत एक पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर कसं निसायचं ते सांगतो. हे बघा, देठ असे चिरून बघायचे. हे बघा, असे चिरून बघायचे, चांगले निघाले तर असे चाकूने किंवा हाताने बारीक केले तरी चालतात. तर असे सर्व देठं आणि अशी बाहेरचे पुढचे तोंड आपण जे मोठे आहेत ते बारीक करून घेतोय त्याच्यातले. तर असे आपले मागचे देठं पण बारीक करून झालेले आहेत. तर असे सर्व मशरूम आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी साहित्य असे दोन कांदे चिरून घेतले, कापून घेतले. असा एक मोठा टमाटा बारीक करून घेतले, चिरून घेतले. असं एक खोबरं, कोरडं खोबरं आहे, हे खोबरं किसून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर असे आमसूर किंवा याला कोकम म्हणतात. त्यानंतर असे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या बारीक करून आता कुटून घ्यायचे आहेत. त्यानंतर असे मसाल्यांमध्ये असं लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार. त्यानंतर असं अर्धा चमच हळद घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार गरम मसाला थोडा घ्यायचा आहे. त्यानंतर कुठलाही मटण मसाला घ्या, आपल्या आवडीनुसार मटण मसाला किंवा चिकन मसाला घ्यायचा आहे चवीनुसार. त्यानंतर मीठ टाकणार आहे आणि अर्धा चमच जिरा टाकणार आहे. तर एवढं मसाल्यामध्ये साहित्य घेतलेलं आहे. तर असे दोन पळी तेल घ्यायचं आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, चांगला असं थोडा सोनेरी कलर येईपर्यंत. कांदा थोडा परतून झाल्यानंतर लसूण, तर असं कांदा आणि लसूण थोडं परतून झाल्यावर जिरा, त्यानंतर आवडीनुसार तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार, खूप तिखट असेल तर कमी घ्या. अर्धा चमच हळद, थोडीशी धना पावडर, थोडा घरगुती मसाला, त्यानंतर कुठलाही मटण मसाला घ्या किंवा चिकन मसाला तो टाकायचा आहे. हे सर्व मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. त्यानंतर आपण खोबरं आणि भाजलेला कांदा असं पिळून घेतलेला आहे, त्याचं वाटण. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत चांगले. त्यानंतर थोडं चवीनुसार मीठ, मीठ आताच थोडं टाकलेलं आहे. तर असं खूप छान असं वास येतो आहे आणि खूपच भारी दिसतंय. असे सर्वात शेवटी मशरूम चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मसाले अळंबीला पसेल अशा प्रकारे मिक्स करायचे आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपण कोकम किंवा याला आमसूल म्हणता ते टाकलेलं आहे. त्यानंतर अजून आपण चवीनुसार थोडं मीठ कमी झालेल्यामुळे टाकतो आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला वाटलं तर टाका, रस्सा थोडा वाढवायचा असेल तर टाका, कोरडी ठेवायची असेल तर कोरडीच बनवायची आहे भाजी. त्यानंतर असा अर्धा ग्लास पाणी, पाणी खूप टाकू नका, जास्त टाकले तर चव थोडी बेचव लागते, त्यामुळे अगदी अर्धा ते एक कप पाणी टाका आणि आता झाकून शिजून घ्यायची आहे भाजी. तर अशी अर्ध्या ते दीड मिनिटामध्ये भाजी आपली तयार होईल खायला.
तेव्हा आपल्याला काय करायचं आहे?
वाव, खूपच सुंदर वास आणि कलर आणि भाजी पण छान दिसते आहे. हे बघा.
थांब ना, थांब माझ्या थांब.
तर मित्रांनो, अशी अळीमची भाजी गव्हाची पोळी खायला तयार आहे. तुम्ही पण खायला या, नाहीतर म्हणाल बोलवलं नाही. चला आता आज आधी तीच सांगणार आहे भाजी कशी तयार झालेली आहे ती. आणि कशी लागते बेटा भाजी?
ये तो मटन चिकन जैसे लगती है, बहुत मीठी लगती है ये सब्जी और रोज खाइए इसे.
तर मित्रांनो, याची चव आपण शब्दात सांगू शकत नाही. एकदा तरी आपल्याला ही भाजी खावं लागेल तेव्हा त्याची खरी चव कळणार आहे. तरी सांगतो, अगदी चिकन आणि मटणासारखी चव लागते आणि अशी वर्षातून एकदाच मिळणारी आणि तीही कमी दिवसात मिळणारी अशी रानभाजी अळंबी. या अळंबी भाजीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन भाज्यासाठी पाहत राहा gavakadchi Chav.